जय हरी.
जय हरी, जय हरी.
आज अन्नदानासाठी आपले गुरुवर्य पुरुषोत्तम, स्वर्गवासी पुरुषोत्तम महाराज आघार यांच्या मार्गदर्शनाखाली एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपास सोडायचं आपलं अन्नदान असतं. ते अन्नदानासाठी आपल्या छत्रपती संभाजीनगरमधून हे एकोणीस वर्ष आहे जे आपल्या अन्नदानाची प्र- स्वर्गवासी पुरुषोत्तम महाराज आघार यांच्या मार्गदर्शनाखाली आता त्यांचे पुत्र नानाभाऊ नाना महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली ही आपल्या इकडनं गाडी पूर्ण सामानाची, किराणा सामानाची लोड करून विकास बाबू व त्यांचे सर्व गुरुमाऊली, गुरुबंधू हे सर्व इथून सर्व सोयीनुसार जात आहेत. आणि तिथं गेल्यानंतर आदल्या दिवशी उपवासाचं आणि दुसऱ्या दिवशी अन्नदानाचं, म्हणजे डाळ, भात, पुरी, भाजी, जे काय आपण सामग्री इथून घेऊन गेलेलो आहे, आचार्यासहित पाण्यासहित इथून तिथं जाऊन सनी ती आता हे एकोणीस वर्ष आहे ही सर्व माऊली ती सेवा करत आहे. याच्यामध्ये एकाच नाही आहे, याच्यामध्ये जेवढे जण आहेत तिथं सर्व माया माऊली जेवढ्या यांच्यानी फिरलेले आहेत त्यांच्या दारोदारी घेऊन जमा केलेलं सर्वांचे हातभार लागलेले आहेत. आणि हे अन्नदान हे डायरेक्ट इथून पंढरपूरला माऊलीच्या दरबारी हे सात तारखेला तिथं होणार आहे. हे आज निघणार आहे, उद्या सकाळी तिथं पोहोचणार आहे आणि सर्व व्यवस्था करतील. त्याविषयी माहिती आमचे विलास बापू देतील.
सर्वांना जय हरी.
जय हरी.
मी संभाजीनगरहून विलास गायकवाड. दरवर्षीप्रमाणे वर्ष अठरावं आमचे गुरुवर्य वैकुंठवासी पुरुषोत्तम महाराज यांची दिंडी, पायी दिंडी आगार खुर्द ते पंढरपूर जाते. तिचीच सेवा म्हणून आम्ही एकादशीला फराळ, द्वादशीला अन्नदान ही व्यवस्था छत्रपती संभाजीनगर ते सर्व भक्त, वारकरी, शिष्यगण हे सगळे मिळून देतात आणि त्याचा पुण्याचा लाभ घेतात. जय.
जय हरी माऊली. आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण अन्नदानासाठी इथनं गाडी आज रवाना करतो आहे. इथनं थेट संभाजीनगरहून पंढरपूरला गाडी जाणार आहे आणि आमच्यासोबत सगळे सहकारी, मोठे मामा, दौड मामा, राजू भंडारी साहेब, पाटील साहेब, विलास भाऊ, त्याच्यानंतर शिकारे, हे सर्व, कल्याण मामा, रखमाजी मामा यांनी सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळं यावर्षी पण आमचं अन्नदानाची मोहीम यशस्वीरित्या पूर्ण होणार आहे.
सर्वच जय. तसंच दरवर्षीप्रमाणे आमचे गुरुवर्य पुरुषोत्तम महाराज आगारचे जे आहेत त्यांनी गु लावलेली आम्हाला सेवा सहा तारखेला सकाळी सहा वाजेपासून तर अकरा क्विंटलच्या खिचडीचं वाटप त्यांनी दिलेले मार्गदर्शन, त्यांनी दिलेली सेवा ही आम्ही सतत संभाजीनगरमध्ये राबवतो. तरी माझ्या त्या निमित्ताने सर्वांना विनंती आहे, त्या प्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा. जाधव मंडप परिवार व सर्व मित्र परिवार यांच्या वतीनं येणाऱ्या सहा तारखेला आषाढी एकादशीच्या दिवशी अकरा क्विंटल खिचडीचं वाटप होणार आहे.
मी राजू भंडारी, आमच्या सगळे मित्रमंडळ, बंधू भाऊ हे सगळे आम्ही सेवा करतात. आमचे पुरुषोत्तम महाराज जे आम्ही सेवा करतात हे आमच्या नाही, आमचे गुरुचे गुरुच्या मार्गाने आम्ही चाललो. पण हे करता करत असताना येत्या वर्षी आपण असाच पुण्यतिथीचा पण कार्यक्रम करू आमच्या गुरुच्या.
येस.
ते हे आमचे गुरुबंधू, येत्या वर्षी आम्ही पुण्यतिथी पण असाच असाच उल्हासाने करू. आमचे गुरुदेव गेले तरी आमच्या मनात गुरुदेव आमच्या मनात आहे.
जय हरी माऊली. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरसाठी अं, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी फराळाची एकादशीची पंगत आणि उपास सोडायची पंगत हे सगळं अन्नदानासाठी ही गाडी जाते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकादशी
जय हरी, सर्वांना जय हरी. आपल्या इथे औरंगाबाद छत्रपती संभाजी ग्रुप तर्फे आपण पांडुरंगाच्या इच्छेने, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, पांडुरंगाच्या कृपेने आपण जी आज सर्व मिळून जी सेवा करतो, ती इथं जे प पंढरपूरपर्यंत न पोहोचणारे जे वारकरी आपल्या संपर्कातले आहेत, त्यांनी आपल्याला जे काही आपल्याला त्यांची फुल फुलाची पाकळी जी सेवा दिलेली आहे, ती सेवा पांडुरंगाच्या चरणी अर्पण करण्याचं जे श्रेय पांडुरंगाने जे कार्य आपल्याला दिलेलं आहे, त्याबद्दल आम्ही पांडुरंगाचे खूप खूप जराशा आभार मानतो आणि आपले सर्वांचे त्याला सहकार्य आहे.
क्या बात,
त्यामुळं मला स सर्वांना अशी इच्छा आहे की सर्वांनी मिळून ते पांडुरंगाचे फार फार चरणी आभार मानावे आणि सर्वांनी जय हरी बोलावे. <laughs>
जय हरी माऊली. आता सगळ्यांनी आपली आपली बाईट दिली आहे, मी काय विशेष बोलणार नाही, पण यात आवर्जून असं सांगायचं आहे की येत्या गुरुपौर्णिमेपासून आमच्या घराच्या बाजूला दक्षिणमुखी मारुती मंदिर आहे, तिथे अशी सर्वांची इच्छा आहे की आता तिथे आपण हा कार्यक्रम राबवू. जसं आपण पुण्यतिथी असते महाराजांची आणि ते सगळेजण मिळून हा कार्यक्रम आपण करत जाऊ आता दरवर्षी गुरु गुरुपौर्णिमेचा.
जय हरी माऊली. आमचं सगळ्यांसोबत यावर्षी जाण्याचा सगळा योग आला, माझा त्याच्यातून राहिला होता, पण योग आला माझ्या त्या पायाच्या दुखापतीमुळे, पण पांडुरंगाच्या कृपेमुळे मी एकदम चांगला झालो आणि आता जी इच्छा होती ती माझी कंप्लीट झाली.
क्या बात.
हा, आणि कल्याण मामाने बघितलं दु- दुखापत कशी झाली होती का जाणारच नाही अशी अवस्था होती.
हो. खूप लागतात पायाला, अशी अवस्था होती.
पण माझ्या पांडुरंगाच्या कृपेने म्हणा का गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने मी उद्या तिथं निघणार.
गुरु महाराज क्या बात,
आणि हे जे आम्ही जे सगळे मंडळ जे ह्या वर्षी जेवढे आहे याच्या पुढच्या वर्षी नक्कीच पाचपट करू आणि याच्यापेक्षा अजून काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न आमच्या राहील
क्या बात.
असं पांडुरंगाच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हरी.
जय गुरु माऊलीच्या कृपेने पुरुषोत्तम महाराज आघार दादा महाराज यांच्या आशीर्वादानं सर्वांच्या इच्छा पूर्ण हो हीच चरणी पांडुरंगाची इच्छा. जे जाणार नव्हते ते पण जायला लागले, कारण पांडुरंग किती सक्षम आहे आणि किती आशीर्वाद आहे. गुरु माऊली आपल्याकडे किती चांगल्या ध्यानाने बघतात. जसं राजू म्हणून सांगितलं की आपण दरवर्षीप्रमाणे गुरु गुरु महाराजांची पुण्यतिथी आपण साजरी करू. आपल्या बाजूला इकडे दक्षिणमुखी हनुमान मंदिर आहे, तिथे चांगला परिसर आहे, चांगली जागा आहे. तर राजू भाऊच्या काय प्रत्येकाची मनोच्छा पूर्ण झाली पाहिजे, हेच पांडुरंग चरणी इच्छा. जय हरी.
पुंडलिक वरद
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली
नवी महाराज भगवान की जय.
जगद्गुरु
सिद्धराम महाराज की जय.
संत एकनाथ
महाराज की जय.
वैकुंठवासी पुरुषोत्तम
श्री पुरुषोत्तम महाराज की जय.
आज के आनंद
नंद की जय. अपने अपने माता पिता की जय, अपने अपने गुरुवर्य की पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
जय.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. पांडुरंग महाराज की जय.
पुरुषोत्तम महाराज की जय.
नमः पार्वती पते हर हर महादेव.